काय लागते?
प्रॉपर गावरान जेवण आहे आज चुलीवरच, आहे की नाही? हा,
यावंच लागतंय.
यावंच लागतंय. हे असं आमटी घ्यायची, भाकरी टाकायची, खसा खसा कुस करायची, सोबत कांदा असा तोंडी लावायचा, लिंबू पिळायचं आणि
मिठ्या मारत खायचं.
<laughs> मिटके मारत खायचं.
क्वालिटी द्यायचं, क्वालिटी घ्यायची.
Welcome back to my channel. सृष्टीवाहिनी जाणार होत्या आणि सृष्टीवाहिनी आहे त्या म्हणून आज आम्ही मटणाचा बेत केला होता. तर ह्यांची इच्छा होती बहिणीसाठी चुलीवर मटण बनवायचं.
काहीतरी.
हां, मग त्याच्यामुळं आता आम्ही हे बघा सगळं साहित्य घेतलं आहे, असं काकाला बांधलं आहे आणि आता आम्ही दोघीजण चाललो आहे गोडावनमध्ये. तर तर चला आपण तिकडं मटण बनवू चुलीवर.
गोडावन.
नसतील गोडावनमध्ये काय तर आहे तर काय गोडावनमध्ये वाट बघत बसला असत्याला. काय गाडीच काम चालू आहे का? हां, गोडावनमध्ये बघू. अच्छा, काय काम चालू आहे तुमचं? मग चला या, आपलं आपलं चालू करू काम तवर. होय सृष्टी, सगळं आणलं आपण, म्हणलं मेन मटणाचंच पातेला आत राहिलं.
राहिलं मटण.
ये चंदन की लकडी का जाल है.
भारी दिसतंय. इथं माणसांना बाकी ह्याच्यात सुद्धा काटक्या मिळत नाही इथं. आणि इथं चंदनच.
चंदन लाकडं जाळायची द्या.
हा, काय इकडं गाडीची सर्जरी चालू आहे करायची.
हा, मग कसली सर्जरी करताय हो गाडीची?
काय अंगात आली करते गाडी.
होय का?
मग आगात आलेल्याची सर्जरी चालू आहे काय?
माणसात असल्या गाडी चालू होती. काल तर माझी इज्जतच नाही.
हा, मग काय, आणि एक तास गेले की बटन दाबच तर चालू होते.
आणि ते दाखव फिटर पैसे नेलं का ते चालू होते म्हणा, मग ते चालते तरी काय करा म्हणलं.
आपल्यालाच माहित असते कशी इज्जत काढते त्या.
मग काय
तुमचा सगळा सेटअप रेडी झालाय मटण शिजवण्यासाठीचा. सगळं बारीक करून सगळं आणले, आलं लसण. हे बघा मटण, दोन किलो मटण आहे. पातेल्याला चिक्कल लावून आणलं सृष्टीवेणीने तोपर्यंत. आता पाट आणाय गेले तिकडं. या इकडे ह्यांचं फुकाफुकी चालू आहे <laughs> पाईपमध्ये. नॅचरल रिॲक्शन आली बाई यांची. काय झालं?
घाण गेली पेट्रोल
होय,
अंगात आली करते काय.
चला, भरपूर मजा मस्ती झाली. तर आता इथं मी मटण शिजवून घेते. तर बऱ्याच वेळा आपण चुलीवरच्या मटणाची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आज काही रेसिपी नाही दाखवणार आहे मी. डायरेक्ट बनवल्यानंतर आणि डायरेक्ट खातानाच तुम्हाला पाहायला भेटेल. तर घेते शिजवून.
काय
तिथं लावून ठेवते मी, तुम्ही निवांत बसा गप्पा मारत.
का हो?
नाही लावून ठेवते पण ठेव.
हा.
सृष्टीला कॅमेरा जवळ घ्या म्हणलं, सृष्टीने प्रेशर आलं की <laughs> गप्पा मारत बसा म्हणलं. हा हा
मग काय तर. या दीदींच्या हातचं चुलीवरचं मटण खायला.
<laughs> हो
लई सुग्र नाही त्या बरं का ननंदबाई माझ्या, तुम्हाला दिसतच असेल.
हा सृष्टीवाहिनी पण काही कमी नाही तर बरं का, सुग्रण लय भावाचे.
नाही हो.
आजचा घाट सृष्टीवाहिनीसाठी खास आहे, भैया आणि मामांकडनं.
मग काय तर.
हो
भारी वास यायला लागलाय दीदी.
लागला. मी म्हटलं आता तुम्ही आल्या कधी आपण केलंच नाही चुली.
पाऊस यायला लागलाय. सारखा आमचं पोपट करून सोडतोय पाऊस.
पावसाला बघवतच नाही, चुलीवर स्वयंपाक करायला लागलेलं <laughs> आणि असं दिसतंय पुन्हा.
कसलं पाऊस, असं वाटतंय लय पाऊस आबाळ बिबाळ कोसळत आहे. कसलं भारी दिसतंय हो.
तुम्हाला एक सांगते, <laughs> इकडं भाकरीसाठी पीठ दळायचं, ते सॉरी ज्वारी दळायचं चालू आहे. मोठं पीठ आहे म्हणून डबल टाकून फिरवते, त्यांची टेक्निक आहे.
काय
हा ए असं जा, युनिफॉर्म चेंज करून जा. पाऊस चालू आहे बाहेर, चिरचिर. आम्ही फिरायला जायचं होतं आता. आता ए चाकू लागेल.
हा.
आणि इथं आता चुलीवरचं आपलं मटण मस्त असं शिजून तयार आहे. तर चला आता मस्त असा आपण आता झणझणीत रस्सा बनवून घेऊया गावरान एकदम असा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं तर अगोदरचा आहे बरं का, वारीच्या अगोदरचा, पण वारी सुरू झालेली असल्यामुळं मी काय अपलोड केला नव्हता. म्हटलं चला आता अपलोड करूया. आमटी टेस्ट करायला लागली ते. अरे दादा बसला इथं, सुक्क दिले खायला. आणि इथं बघा आपला झणझणीत गावरान असा रस्सा मटणाचा तयार आहे.
छान आहे, छान आहे.
हां मी म्हणलं जरा थोडं टेन्शनमध्ये आला, मला वाटलं नमक वगैरे अजून कमी जास्त टाकायला लागतंय काय.
नाही नाही काय नाही,
हां मस्त भाकरी बरोबर.
भाकरी बरोबर जाऊ.
हे वा वाव. आणि इकडं बघा आता ह्यांचा चहा सुरू आहे प्यायचा. पाच साडेपाच वाजले होते आणि इकडं मग आमचे स्वयंपाक आता राहिलेल्या भाकरी थोड्या बनवायच्या बाकी होत्या, कारण दुपारीच मटण वगैरे आपण शिजवून घेतलं होतं, पण म्हटलं गरम गरम परत भाकरी बनवू खायच्या वेळेस. <laughs>
भाजायचे अजून.
भाज्या इकडं.
ही ही नाही चालते मी
चला वैभव आला इथं. आता आमच्या भाकरी दोघींच्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत.
ते चाळीस टक्के गवत
शेवटची भाकरी भाजतात सृष्टीवहिनी.
ए तेव्हा तेव्हा इथून टाकावे.
सात आठ मिनिटाला एकदा उद्याला कोणतरी
आता मी जाऊन आतनं मस्त असं मटणाचं पातेलं घेऊन येते.
थांबा, जाऊया आपण मिळून.
जाऊया की.
ती गहू निलावला गेलं का ते हिला देत नाही घरगुती जर फक्त ते
आणि तिकडं आरोदादाचा अभ्यास सुरू आहे, कारण उद्यापासून एक्झाम आहेत. पप्पा त्याचा होमवर्क करून घेत होते. तो बसलाय तिथं.
तुम्हाला शेतकरी गवत चालतच नाही.
चला आरोला तेवढी चपाती द्यावं मोडून.
हा, त्याला भाकरी
नाही भाकरी खात ना.
आवडत नाही त्याला भाकरी.
हे झालं तुम्हाला तीन तीन प्लेटा
आणि प्लेट कुठे गेलं? आतून भाजीचं पातेलं घेऊन आलो आणि मग गरम वगैरे केलं चुलीवरतीच आणि म्हटलं चला आता ताटं करूया जेवणासाठी. इथंच बाहेरच बसून म्हटलं मस्त असं जेवण करू सगळेजण, म्हणून आता इथं ताटं बनवायला लागले मी.
त्यांचं चालू आहे.
हा, पुन्हा घ्यायचं.
असा करते असा करायचं नाही, एकदा मिक्स करायचं आणि वडायचं.
तिकडं मेवण्याला वाढायचं चालू आहे.
मग काय तर किती ते लाड, सकाळी फोन करून बोलवून घेतलंय.
बस बस, तुम्हाला होय.
त्यांनी
हम्म.
जीव
मी मला वाटलं आल्यावर तू पुन्हा घेऊन घेऊन जायचं, म्हणून मी म्हणतो की वैभव पुरतं मी फ्रीजमध्ये ठेवते, उद्या त्याला चारायला म्हणजे खायला देते. नाही नाही म्हणले जेवून जाऊ दे म्हणले त्याला. <laughs> म्हणजे दुसरीकडे आवतनाला जातो, इकडे येत नाही आवतनाला.
मग नाही जाते
म्हणून म्हणतात मला, म्हणजे माझं म्हणणं आता पुन्हा हेल्प व्हायचा म्हणून मी म्हणत होते हो.
लोक ते काय लागते
प्रॉपर गावरान जेवण आहे आज चुलीवरच, आहे की नाही?
हम्म.
हा
यावंच लागतंय. <laughs>
यावंच लागतंय. हे असं आमटी घ्यायची, भाकरी टाकायची, खासा खासा कुस करायची, सोबत कांदा असा तोंडी लावायचा, लिंबू पिळायचं आणि
मिठ्ठ्या मारत खायचं.
<laughs> मिटके मारत खायचं. <laughs>
क्वालिटी द्यायचं, क्वालिटी घ्यायचं.
हा
खोटं बोलायचं नाही.
नाही
अजून काय नाही,
कॉपी करायची नाही.
नाही.
<laughs>
कॉपी करायची नाही.
जास्त कशी वाटते.
आत्ती चला या मटण खायला सगळेजण.
मग का?
बघू अरे जेवण होत आलं असताच आणि मामांच्या अगोदरच झाले. आता आत्ती पण आले. त्या सृष्टीवहिनीला असं झाले पीस जास्त झालेत, पण त्यांचं काही कोण ऐकना, काढून काही घेणार. <laughs> चला. आणि अगदी खरंच सांगायचं म्हटलं तर आज खूपच जास्त रोहिणी आणि दीपकदाजींना मिस केलं. नॉर्मली मटण मासे काही असू दे, जेव्हा पण चुलीवरचा बेत असतो तेव्हा आम्ही सगळे सोबत असतो. तर आता नेक्स्ट टाईम जेव्हा ते दोघे येतील तेव्हा. आणि मग काय या सगळेजण मस्त असं मटण खायला. आणि कसा वाटतं तुम्हाला आजचा आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.